महाविकास आघाडीचे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी आज शहरातील गुळगुंडी येथे गुढी उभारली यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील सर्व जनतेला पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या ही गुढी उभारायला ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेनेच्या हृदयस्थानी म्हणजे गुलमंडीवर आज गुढी उभारलेली आहे संकल्प आहे ही गुढी कशाची आम्हाला सांगा प्रभू रामचंद्राच्या तुझ चरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेली हे शिवसेना या संभाजीनगरमध्ये रुजली आणि तिथून त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी गुलमंडीवरून गुढी आम्ही उभारण्याचा कार्यक्रम करतो माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी सर्वच जण आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करून जोरदारपणे त्या ठिकाणी शिवसेनेचा हा भगवाजींना म्हणजे मशाल विशाल म्हणजे मशाल जी आमची ती मशाल आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन आपली ही जागा ही लोकसभेची जागा यशस्वीपणे जिंकणार आहोत आणि म्हणून आज संपूर्ण संभाजीनगरवासी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मराठवाड्यातील नागरिकांना महाराष्ट्र नागरिकांना शिवसेना संभाजीनगरच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो हे नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं आनंदाचं उत्कर्षाचं जावं हीच प्रार्थना करतो आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सुजलाम सुकलाम आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली देशावर त्या ठिकाणी यशस्वीपणे वाटचाल करून आज आ, घटना बचाव संविधान बचाव बचावण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून जोरदारपणे हिंदुस्थानाचा प्रग प्रगती करावी हीच त्या ठिकाणी आमची मागणी आहे तुम्ही देशाचे नेते आहात तुमचा व्यक्तिगत संकल्प काय कारण हे वर्ष आता लोकसभा विधानसभा सगळ्या निवडणूक आहे महापालिका आहे नाही आता म्हणून सांगितलं ना मी की देशावर जे संकट येत आहे संविधान बदलण्याचं देशावर जे संकट आहे महागाईचं देशावर जे संकट आलं बेरोजगारीचं देशावर संकट आलं हे आजूबाजूचे क जे राज्य आहेत ते राज्यसुद्धा म्हणजे देश आहेत ते आपल्यावर सुद्धा कधी कोणत्या वेळेस हा काही करू शकतील आज अनेक ठिकाणी जे चाललं आहे दंगले धोपे हे सगळं बंद होण्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही प्रभू रामचंद्राला प्रार्थना केलं की सुजलाम सुपलाम होऊ दे महाविकास आघाडीच्या इंडिया ग आघाडीच्या नेतृत्वाखाली येऊ दे हे प्रार्थना केलं देशाचं स्वतः संकल्प काय मग स्वतः संकल्प मी okay. सगळ्यात आधी सांगितला यशस्वीपणे त्या ठिकाणी हा मजबूत बालेकिल्ला जो मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला बालेकिल्ला के जो उद्धवसाहेबांनी नेतृत्वाखाली आदित्य साहेबांनी महाराजांखाली यशपणे मजबूत येणे त्या ठिकाणी गुलमंडीवर पासून फडकणार आहे काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदर्भात आले होते त्यांनी असं म्हणाले की शिंदे सेना ही खरी सेना आहे आणि उद्धव सेना ही खोटी सेना आहे आता त्या व्यक्तीबद्दल काय बोलायचं क्रमबाई त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मी स्वतः साक्षीदार होतो माननीय शिवसेना प्रमुखांनी मला पाठवलं होतं तिथे त्यांच्या की शिवसेना तुमच्या पाठीशी आहे शिवसेना तुमच्या पाठीशी आहे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला सांगितलं होतं त्यांना जाऊन सांगा आणि मी जाऊन मोदी साहेबांना जाऊन भेटलो त्यांना सांगितलं मी होतो मोहन रावले होतो आम्ही सगळे गेलो होतो आणि त्यांना सांगितलं शिवसेना तुमच्या पाठीशी आहे त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की मेरे तो लोक मेरके निकालने के तुले तुलेपडे आहे नाही काही नाही आम्ही शिवसेना तुमच्या बरोबर आहे लोकसभेतसुद्धा आम्ही तुमच्यासोबत राहू हे सांगितलं म्हणूनच त्यांना आत्तापर्यंत प्रधानमंत्री टिकलेले आहेत ते पक् केवळ शिवसेनाप्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे आणि मान्य उद्धोजींच्यामुळे